कुठे येतो? चला, welcome back to new blog मित्रांनो. आज संडे आहे. संडेच खाली बघितलं आता सगळे ऑटोवाले थांबलेले आहेत, निवांत उठतात, काही जण सुट्टी घेतात, कारण मी काल सुट्टी घेतलो होतो, होय का नाही?
संध्या
आणि काल काय केलं होतं आपण?
जेवण.
जेवण नाही, दसऱ्याचं सगळं धुणं वगैरे होते ते.
दुसरे.
सर चल इकडे चल. दसऱ्याचं धुणं होतं ते सगळं. दसरा आता उद्या नवरात्री सुरू होणार आहे, उद्यापासून सोमवार 22 तारखेपासून. तर ती स्वच्छता करायची होती, ते सगळं स्वच्छता काल झालेली आहे. तर आता घेतली आपली चावी, आता निघणार आहे. आता मस्त नाश्ता वगैरे झाला. तर तू कुठे येणार?
मी पण येणार.
कुठे येत?
ऑटो पुढं.
इकडं बघ,
ऑटो पुढं.
ऑटो पुढं का बर?
मला असं वाटलं होतं.
तुला असं वाटलं वय? तर चला आता निघू. आजचा दिवस कसा असणार आहे आणि आज संडे कसं धंदा होणार आहे बघायचं आहे, कारण आपल्याला धंदा असतो पण लेट नाईट असतो धंदा. पण लेट नाईटला आपल्याला धंदा करायचा नाही, कारण आपल्याला जेवढं जमतं यायचं, कारण आपल्याला परत उद्यापासून हाय तसं शेड्यूल ठेवायचं, आपल्याला रुटीन ठेवायचे. कारण काल सुट्टी झाली म्हणून आज जावं लागतं आणि जावंच लागतं असं आहे. आणि काल बसलो तसं पैसे पण खर्च झाले. काल काय मागवलं होतं आपण?
पिझ्झा.
पिझ्झा.
कोण?
Corn pizza.
मम्माचा पण फोन आहे.
हो, तो पिझ्झा मागवला होता.
तुमचा
माझ्या पोराला खूप आवडतो पिझ्झा आणि मलाही खूप आवडतो, माझाही फेवरेट पिझ्झा आहे.
तुमचा
पिझ्झाही मलाही आवडतो, म्हणून आम्ही मागवलो होतो काल, कारण तेव्हा थकलो होतो. तो पण 2 दिवस झाला पिझ्झा पिझ्झा करत होता, तर म्हणलं मागून घेऊ आज, हाय तर घरी परत नसणार. तर चला काय होणार आहे बघू आजचा धंद्याचा. चल ग, बॉटल दे माझं, पाणी बॉटल दे. टिफिन नसणार आज, हो ना? आज टिफिन नाही, काय नाही, फक्त नाश्ता खाऊ घातले आम्हाला आणि निघून चाललं.
फुल फुल नाही.
चला चल, तू येणार आहे खाली का? काय ते पुढं करायला तू? ओके. आणि काल आपले रिक्षा पूर्णपणे वॉशिंग करून ठेवले मित्रांनो, खूप दिवस झाले का. हा भुषा.
तिकडं तिकडं तिकडं.
रविवार म्हणल्यावर असंच भावानो, एकच ट्रिप घेतली डायरेक्ट इथं सोमवार पेठेत आलो, तर इथे येऊन बसलोय, अर्धा तास झाला, एक आहे अजून भाडं नाही वाजत नाही ते. संडे असंच आहे, पण घरात बसून काय करायचं म्हणून आज संडेला आलोय. आज तुम्हाला संडेचं कसं असतं ते पण मला दाखवायचा प्रयत्न होता. आत्ता पडले औंध, औंधला जायचं बघा आता. ते कुठे आहे ना, तिला आता पुढं पुढं चालवत यावं लाग म्हणेल. शनिवार पेठ बालाजी पसंत इकडं मागं आहे, त्याला खाली येत असेल तर जायचं, नसेल तर नाही. ओके, चला तिला आता फोन लावतो, काय म्हणते बघतो, ऐका तुम्ही बर का. आरती आरती मॅडम,
हे होऊन जाईल.
आता ऐका तुम्ही, मस्त ऐका का म्हणते बघा तुम्ही, मॅडम काय म्हणते बघू.
हॅलो.
हॅलो हॅलो, इथे तुम्ही
हॅलो, हा कुठे तुम्ही? आम्ही इथे नया संसार आहे ना तिथे. हॅलो, चालू चालू, शनिवार मंदिर आहे ना तिथे थांबलोय आम्ही.
हा थोडस पुढे येत आहे का तुम्ही? सिग्नल आहे ना, सिग्नलच्या इथे पुढे उभारलो नाही तर मला खूप फिरून यावं लागेल तुमच्याकडे.
म्हणजे कुठे यायचंय? विश्रामबाग वाड्याच्या इकडे यायचंय का?
हा इथं कनिष्ठ महाविद्यालय आहे ना समोर, थोडस ज्वेलर्स, RJ jewellers.
सिद्धायचा शॉप आहे तिथे पुढे का?
हा
सिद्धायचं शॉप आहे तिथे का?
बाटा शोरूमच्या इथे, बाटा शोरूमच्या इथे थोडं पुढे या ना तुम्ही. तसे पुढच्या सिग्नलला मॅडम, पुढे जे सिग्नल आहे ना तुळशीबागला असतो तो क्रॉस केल्यानंतर ते बस इथं उभारले बघा आता एक बस स्टॉप.
बाटा शॉप कुठे आलं?
तुमची नेक्स्ट बस स्टॉप पशी या, नेक्स्ट बस स्टॉप पशी या,
हॅलो, मामाला हे बघा इथलं विश्रामबाग वाडा माहितीये, तिथून कुठे पुढे जायचंय की मागे तुम्ही?
सरळ सरळच या. इकडे शनिवार वाडाला जातो ना रस्ता,
कुठं?
शनिवार वाडाला रस्ता जातो ना, त्या रस्त्याने सरळ या. पुढचं जे स्टॉप भेटेल ना तुमचा तिथंच आहे मी.
ती स्कूल आहे हुजूर बागा तिथे का?
हा हा हा, थोडं तसंच पुढे या, मी उभारलो इथं, रिक्षा दिसेल तुम्हाला.
ठीक आहे.
हा येत तर म्हणले ती, काय करते बघूया आता आपण, कारण मागेच आहेत थोडं, नाही तर मला खूप फिरून जावं लागत. काय करते बघूया. ठीक आहे. तर मित्रांनो काय रपा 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 ट्रिपा बसले, तर कंटिन्यू कंटिन्यू, कारण मला व्हिडिओ काढायला स्वागत झाला. आज जे तुम्हाला याच्या आधी सांगितलं जे की मॅडम थोडंसं 100 मीटर तरी पुढे यायला पाहिजे, नाही आले ते कॅन्सल झालं. ते कॅन्सल झाल्या झालं तुम्हाला सांगा म्हणलो तो, लगेच दुसरी बसली, लगेच पळापळी केलो. आता सध्या केशवनगरमध्ये आहे, बघू शकता सगळं बिल्डिंग वगैरे तुम्ही. तर बघू आज चांगला झाला, आपल्याला काढलंच होतं आपण उशीर <clears throat> Sunday असल्या कारणानं.
तर रपा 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 फास्ट एकदम मस्त ट्रिपा बसल्या आणि पटापट आपलं कव्हर झालेलं आहे आणि बऱ्यापैकीच कव्हर झालेला आहे. आणि आता आपल्याला अजून एखादं दोन लय झाले, एखाद दोन ट्रिपा इथले तर मारूया लोकल आणि घरी जाऊया, कारण आपल्याला उद्या लवकर मग आपल्या आपल्या रुटीन मध्ये यायचं आहे बरं का. ठीक आहे. आणि तरी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, फायनली आता घरी पोहोचलोय, जवळ चालू आहे, गॅस भरला, सगळं झालं. मग म्हणल्यासारखं आज का आपण टार्गेट करणार नाही, कारण की 6:30 वाजले ती, तर प्रॉब्लेम खूप होईल, कारण खूप लांब गेलं तर उशीर होईल आणि उद्या सकाळी आपल्याला लवकर काढायचं असल्या कारणाने ना रुटीन मध्ये असतो आपण, त्यामुळे आपण निवांतच काढतो. तर आपल्याला आजचा ब्लॉग असा होता आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसं लागला, कसं वाटलं, सॉरी कसं वाटलं ते कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हा बोला फॉलो करायला विसरू नका. आणि काय फॉलो म्हणतो आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला धन्यवाद, भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Thank you.